आज आम्ही बिरसा फायटर्स टीम अक्राणी महल येथे आलेलो आहे. अक्काराणी यांचं या महलमध्ये वास्तव्य होतं. त्या अक्काराणीच्या नावावरूनच या तालुक्याचं नाव अक्राणी असं पडलेलं आहे. अजूनही महसुली दप्तरवरती कागदोपत्री अक्राणी हे हेच नाव चालतं. आज आम्ही अक्राणी या गावाला इथं भेट दिल्यानंतर, हा जो महल किल्ला बघितल्यानंतर या किल्ल्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. हा किल्ला अस्ताव्यस्त झालेला आहे. हा पुरातन किल्ला आहे. इतिहास या किल्ल्याला मोठा आहे, परंतु इथले जे पुढारी आहेत, स्थानिक लोकप्रतिनिधी आहे, या इतिहासाकडे, आमच्या या अक्राणी महालाकडे दुर्लक्ष केल्यामुळे अत्यंत अस्ताव्यस्त अशी ही वास्तू झालेली आहे. आज इथं आम्ही प्रत्यक्षात भेट दिल्यानंतर खरोखरच इथं काहीतरी चांगलं काम करण्याची गरज आहे. ही वास्तू जतन करण्याची गरज आहे. इथं एकदम हा जो महल आहे पूर्णपणे नाहीसा होण्याच्या वाटेवरती आहे. म्हणून प्रशासनाने आणि जे कोण आमच्या या जिल्ह्यामध्ये पुढारी आहेत त्यांनीसुद्धा या वास्तूकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या अक्राणी महालाच्या या वास्तूची दुरुस्ती करण्यात यावी. इथं जो अक्राणी महालवरून जो काय मोठा इतिहास आहे तो जतन करण्यात यावा, म्हणून आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे प्रशासनाकडे आता मागणी करणार आहोत. इथली जी दुरावस्था आहे ती दूर झाली पाहिजे, अशी आमची याच्यापुढे मागणी राहणार आहे.